मारुतीरायाच्या मंदिरात आपण बसलोय. प्रथमतः मारुतीरायाला वंदन करतो. झालेल्या दोन दिवसापूर्वीच्या दुःखद घटनेबद्दल आपण नुकतीच दोन मिनिटं स्तब्ध राहून प्रार्थना केली. आपण सर्वजण गेले तीन तास चार तास मला वाटतं पाच वाजल्यापासून ताटकळत बसलाय. सगळे ग्रामस्थ, या परिसरातील नागरिक, माता भगिनी, आपण सर्वजण ताटकळत थांबलाय. पहिल्यांदा आपली दिलगिरी व्यक्त करतो, आम्ही थोडा उशीर झाला, पण हे निवडणुकीचा कालखंड आहे. बंधू आणि भगिनींनो, आजच्या या बैठकीसाठी आपण जे जमलो आहोत त्याचं मुख्य कारण या निवडणुकीसाठी आपल्या तीन उमेदवारांचा प्रचारार्थ, अर्थात आरतीताई लोखंडे जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत, रामदास भाऊ नवले आपल्या गावचा सुपुत्र, ते पंचायत समितीचे उमेदवार आहेत, दुसरे उमेदवार बापू लोखंड बापू फणसे आपण शेजारच्या गट गणातून उभे आहेत, पण इथं नवलेंना आपलं मतदान अपेक्षित आहे आणि आरतीताईंना. आजच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले मंडळाचे अध्यक्ष सुनील भाऊ सुनील माने असतील, आपले युवा नेतृत्व युवराज पाटील असतील, माझे सहकारी जिल्हा योग उद्योग आघाडीचे सतीश फाळके, जिल्हा उपाध्यक्ष शामराव ॲडव्होकेट शामराव जे आहेत, आपले शा रवी काका आहेत, माझे सहकारी आणि ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे नेते आपले राजेशजी कांबळे आहेत, गिरमे भाऊ आहेत. राजने अतिशय चांगली मांडणी केली, भाजपचा पदाधिकारी युवा नेतृत्व राज असतील, त्याचबरोबर सर्वच गोलांडे भाऊ, सर्व सर्वांची नाव घेऊ शकत नाही, परंतु या मोराळवाडी आणि परिसरातील माझे नागरिक बंधू आणि भगिनींनो, मी कमी वेळात मांडणी करेल, कारण सर्वच वक्त्यांनी ज्यांचं नामोल्लेख करू शकलो नाही त्यांची माफी मागून दोन शब्द बोलणार आहे. सर्वच वक्त्यांनी अतिशय चांगली मांडणी केली. प्रश्न कसा आहे, त्याला उत्तर काय असली पाहिजेत हे पण मांडलं. महत्वाचा मला यात मुद्दा जो जाणवला तो नामदेव काका अर्थात कारंडे भाऊंनी जी तळमळीने सांगितलं, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून त्यांचा जो लढा आहे तो लढा ते मांडतायत. बंधू आणि भगिनींनो, निवडणुका येतील, निवडणुका जातील, मतदान होईल, पाच वर्षानंतर पुन्हा लोक फिरून येतील. मला एक प्रश्न आहे, भाऊंनी एक प्रश्न मांडला की एक मुद्दा आहे फक्त, तुम्ही फक्त पाणी द्या या चार पाच दिवसात सगळं मतदान तुम्हाला मिळेल. भाऊ, माझी एक तुम्हाला विनंती आहे, विचारणा आहे, ठीक आहे असं काहीतरी घडलं, आता आचारसंहितेचा प्रश्न आहे, पाणी जर दिलं तर ते देऊ शकत नाही, आदेश देता येत नाही, तो मुद्दा वेगळा, पण एक पाणी आलं, सर्वांचं मतदान झालं, परत पाणीच नाही आलं, काय होईल हो त्याचं?
घोर फसवणूक होईल ना. आपल्याला एक पाणी हवंय का पुढच्या दीर्घकाळासाठी पाण्याची व्यवस्था व्हावी, हा मूळ प्रश्न आहे. निवडणुकीच्या तोंडावर आपण बघाल एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्राच्या निर्मितीपासून दहा ते बारा वेळा ह्या भागातला जिल्हा परिषद सदस्य निवडून गेला, पंचायत समितीचे सदस्य निवडून गेले. यातलेच काही जण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, काही समितीचे प्रमुख झाले असतील. आलं का हो भाऊ पाणी? माझा भाऊ, माझी भगिनी आजही त्या हांड्यासाठी प्रतीक्षित आहे, एक हांडाभर भरण्यासाठी धडपडत आहे. या सगळ्या खोट्या गोष्टीपासून आपल्याला बाजूला जायचंय. आणि म्हणून सगळ्याच वक्त्यांनी मांडलं, महाराष्ट्रात आणि देशात भाजपचं सरकार आहे. अरे भाजप तरी काय वेळ करणार आहे असा तुम्हालाही प्रश्न असेल. आपण त्यासाठी परीक्षा म्हणून काय बघावं, ज्या ज्या राज्यात भाजपने जी आश्वासनं दिली ती पुरी केली का? महाराष्ट्रातली आश्वासन दिलेली ती पुरी केली का? आपल्याला लक्षात येईल, अरे पंचवीस वर्ष गुजरात भाजपलाच मतदान करते, गेली पंचवीस वर्ष मध्य प्रदेश भाजपलाच मतदान करते, का करते? अरे जिथं सांगितलं सातशे सहाशे दीडशे नाही सहाशे सातशे किलोमीटरवर पाण्याच्या योजना वाहून पाणी घेऊन तिथं पाणी कच्छ सारखा प्रदेश असेल, गुजरातमधला दुष्काळी प्रदेश असेल, तो पाण्याखाली आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी करतं. आपल्या भागामध्ये युवराज पाटलांनी अतिशय मोजक्या शब्दात खूप चांगलं मांडलंय, मी त्यावर बोलणार नाही, फक्त त्यात एक मुद्दा ऍड करेल. जसं त्या भागाला म्हणजे सातारा सांगलीच्या दुष्काळी पट्ट्याला ओल्या भागातलं पाणी उचलून नदीचं घेऊन जाण्याची हिंमत एकोणीसशे पंच्याण्णवच्या भाजप शिवसेनेच्या सरकारमध्ये होती, तीच हिंमत आज देवेंद्रजींच्या सरकारमध्ये एकोणीसशे दोन हजार चौदा पासून आजपर्यंत आहे. पण त्यासाठी या भागातलं नेतृत्व करण्याची आपण संधी दिली का हो? आपण बारा वेळा जिल्हा परिषदेला मतदान केलं, दहा ते बारा वेळा, एकदा तरी कमळाला मतदान केलं का हो? पण ज्याला मतदान केलं त्याला मतदान मागायला आल्यावर आपण कधी विचारणा केली का? नाही केली. प्रत्येक वेळी आश्वासनाला भुलून आपण मतदान करत आलो. म्हणून मी आता मतदान मागायला नाही आलो, तुम्हाला फक्त विचारायला आलोय की तुम्ही ज्याला मतदान केलं तुम ते त्यांनी तुमच्या दिलेल्या मताला जागले का? आणि मग तुम्ही विचार करावा, विचार आम्हाला मतदान करण्याच्या आधी विचार करावा की भारतीय जनता पार्टीला आपण कधीच संधी दिली नाही, काय होईल बरं एकदा संधी दिली तर? आरतीताईला एकदा जिल्हा परिषदेत पाठवलं तर आरतीताई जीवाचं रान करेल का नाही हे तरी तपासून बघूया. आणि म्हणून मी देखील एक दुष्काळी भागातला एक कार्यकर्ता आहे. माझ्याही भागातलं आज आपण बघाल इंदापूर बारामती पट्ट्यामध्ये इंदापूर तालुक्यातली बारामती तालुक्यातली काही गाव आहेत, चाळीस एक्केचाळीस गावं, इंदापूर तालुक्यातला खालचा बावीस गावाचा प्रश्न आहे. हा सर्व रेन शॅडो एरिया म्हणतात, म्हणजे पर्जन्य छायेचा पट्टा. म्हणजे या पट्ट्यामध्ये मग जत आटपाडीपासून जो पट्टा चालू होतो तो धुळे जिल्ह्यापर्यंत जातो, नगरचे काही भाग आहेत. या पट्ट्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, जिथं नदी गेली ती पाणी. अरे पण युवराज पाटलांनी सांगितलं जिथं पाणी आहे ते पाणी बिघडवायचं काम ह्याच मंडळींनी केलं. त्या पाण्याला प्रदूषित करणारे कारखाने, कत्तलखाने उभे करणारी ही मंडळी आहे. म्हणजे एकीकडे पाणी असून त्याचं वाटोळं केलं जातं आणि दुसरीकडे उपाशी ठेवलं जातं, तहान भूक त्याची तशीच ठेवली जाते, पाण्या वाचून तडपडणारा आपला भाग आहे. मग या भागात जर परिवर्तन करायचं असेल तर एकदा संधी देऊन बघूया ना. तुमच्यासारखाच मीही दुष्काळी भागातला कार्यकर्ता आहे, मलाही वाटतं की परिवर्तन करून बघावं आणि बघू ना एकदा शिक्का मारू ना कमळावर, काय परिवर्तन होतं बघू. आणि पाच वर्षात जर ह्या भागात कमळाला जर शिक्का मारला, कमळ जर आलं आणि पाच वर्षात जर आपण इथं परिवर्तन करू शकलो नाही तर इथेच येऊन तुमच्यासोबत आम्ही राहायला तयार आहोत. हा दुष्काळ काय बघा आम्ही आमची बघायची तयारी आहे, परंतु आपण संधीच का देत नाही? किती दिवस भूलतापा, अरे बाहेरून येऊन भूलतापा देऊन इथं मतं घेणारी मंडळी तुम्ही निवडून दिली, कुठे गेले ते आज? आले परत? सोडवला पाण्याचा प्रश्न नुसतं. आणि पाण्याचा प्रश्न युवराज पाटील फक्त पाणी पाणी म्हणून चालणार नाही. या भागामध्ये इतर अनेक योजना तुम्ही सांगितलं, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून छोटे छोटे उपक्रम राबवता येतात. कुक्कुटपालनाचे किती प्रकल्प आहेत ह्या भागात, शेळी पालनाच्या किती योजना आल्या, जिल्हा परिषद ह्या गोष्टी करू शकत नाही का? शेळीला पिण्यापूर्वी एवढं पाणी आमच्याकडे आहे. अहो आपल्यापेक्षा इस्रायलला निमाच पाणी पडतं, एवढाही पाऊस नाही तरी तिथं सुजलाम सुफलाम आहे, कारण व्यवस्थापन उत्तम आणि शासन जनतेप्रती काम करणार आहे. आपल्या भागात ह्या दोन गोष्टी नाहीत ना इथलं व्यवस्थापन उत्तम, कारण शासन ज्याला इथून सरकारमध्ये निवडून देणारी माणसं तुमच्या आमच्यासाठी उत्तरदायित्व नाही, आपल्या प्रती इमानदार नाहीत. आणि या इमानदार नसणाऱ्या लोकांना दुसरा शब्द आहे मी तो घेत नाही, अशा इमानदार नसणाऱ्यांना आपण इमानदारीने मतदान का करता, ही माझी तळमळ आहे. एकदा आपण संधी देऊन बघूया, कमळ फुलवून बघूया. या माळरानावर कमळ फुलवलं तर या प्रदेशाचं नंदनवन करण्यासाठी देवाभाऊच आणि मोदीजींचं सरकार आपल्या प्रती इथं कटिबद्ध आहे. त्यासाठी लागणार सर्व ताकद, सर्व श्रम करण्याची आमची कार्यकर्ता म्हणून तयारी आहे. रामदास आपला हा युवक असा आहे. रामदास नवले मला बोलले, भाऊ मला थोडा बोलताना चोचरेपणा आहे, थोडा गडबड होती, मला त्याची मला बरं वाटलं, प्रामाणिकपणे बोललं. म्हणलं रामभाऊ, रामदास भाऊ, तुम्ही जरी बोलण्यात कमी असला ना, तुम्ही कामात कमी नाही. प्रत्येकाच्या कार्यकर्त्याच्या घरापर्यंत जाणारा हा तरुण आहे. अरे बोल बच्चन करणारी मंडळी या तालुक्यात काय कमी नाही, पण या तालुक्यात कमी बोलून अधिक काम करणारा रामदास सारखा कार्यकर्ता या भागात आपल्याला निवडून द्यायचा आहे. कारण बऱ्याच गोष्टी कृतीतून घडतात, बोलायची गरज पडत नाही, आणि जेवढी गरजेची आहे तेवढं त्याला उत्तम बोलू शकतो, तो तुमच्याशी संवाद करू शकतो याची मला खात्री आहे. आणि म्हणून या भागातल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ही रामदासची निवडणूक नाही भावांनो, ही रामदासची निवडणूक आहे नाही, ही निवडणूक आपली आहे, तुमच्या आमच्या मूलभूत प्रश्नाप्रती आहे. या भागातला प्रश्न, या भागातले भटके विमुक्तांचे कार्यकर्ते नागरिक असतील, उत्तम शासनाच्या योजनाच्या माध्यमातून शेळी पालन, मेंढी पालन, कुक्कुटपालन या माळरानावर फुलवू शकतो, त्याचे छोटे छोटे प्रकल्प राबवू शकतो. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवून इथं पडणारा थेंब ना थेंब वाचवू शकतो.
पाटलांनी सांगितलं, वक्त्यांनी सांगितलं, राजेजींनी सांगितलं, अरे भिगवण रोडला आणि बारामती तालुक्याला तीन हजार तीनशे कोटी रुपये माननीय मंत्री महोदयांनी आणले होते मागच्या वर्षी. तीन हजार तीनशे कोटी रुपये. बंधूंनो, त्यातले तीनशे कोटी तरी ह्या माळावर आले का हो? अहो दहा कोटी आले असते ना तर काही घडलं असतं. मग माझा प्रश्न आहे मूलभूत समतोल विकासाचा, म्हणजे एकीकडं जो पोट भरलंय बास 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 म्हणतोय, तिथं डांबरावर डांबर, तिथं झाडं लाव, तिथं लाईटी लाव. अरे लाईटीचं बिल कोण भरतोय? तुम्ही आम्ही भरतोय. कुणी सरकारचा पैसा हा जनतेचा पैसा आहे, कुणाच्या इथल्या नेत्याचा पैसा नाही. आणि म्हणून कुणाचं वैयक्तिक आम्हाला टीका कुणावरच करायची नाही. आमचा प्रश्न आहे समतोल विकासासाठी कधी सुरुवात होणार? आणि म्हणून एकीकडं पोट भरणाराला वारंवार त्याच्याच ताटात वाढलं जातं शहरामध्ये, आणि ग्रामीण भागातल्या माझ्या माणसाला, लेकरा बाळाला उपाशी ठेवलं जातं. हा मूलभूत फरक आहे. आणि ग्रामीण भाग सुधारायचा असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे त्याचं माध्यम आहे. बंधूंनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी आणि डीपीडीसीच्या माध्यमातून म्हणजे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून हा पैसा वाटप केला जातो. त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे, आपला प्रतिनिधी आरतीताई असतील किंवा नवले भाऊ असतील, पनसेजी असतील, अशा कार्यकर्त्याला, जनतेतल्या कार्यकर्त्याला तिथं पाठवूया, त्यांचा हात धरून आपण तिथं जाऊ शकतो, हा प्रश्न मांडू शकतो. आणि हे प्रश्न सोडून घेण्याची ताकद माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या भारतीय जनता पार्टीत आहे. कारण ज्या ज्या भागात भाजपने मतदान केलंय, ताकद दिली, बघा जयाभाऊनी शेजारच्याच तालुक्यामध्ये नंदनवन केलं रे, नंदनवन केलं, कारण तो कमळासोबत आले आणि त्यांनी कमळाच्या सोबत ताकदीनं काम केलं. आज आपण बघाल गणपतरावजी देशमुख, स्वर्गीय गणपतरावांनी देशमुख साहेबांनी तो तालुका सक्षम केला, पण निधी कुणी दिला? माननीय देवाभाऊच्या सरकारने निधी दिला. शेजारच्या आपण बघाल, शेजारच्या तालुक्यामध्ये बघाल आपण आटपाडी, खानापूर, हा सगळाच भाग आपण युवराज पाटीलनी सांगितलं, जर शेजारी होऊ शकतं, तिथं कमळ फुललं तर परिवर्तन होऊ शकतं. माझ्या मुर्टी मोडवे, माझ्या मोराळवाडी, आसपासच्या गावात साहेबाची वाडी असेल, ढाकाळे असेल, ह्या भागामध्ये पाण्याची कमतरता निश्चितपणे आपण दूर करू. त्या दृष्टिकोनातून एक सुंदर योजना आहे. टाटाचं पाणी जे तिकडं समुद्राच्या पलीकडे जाऊन पडतंय, सत्तर वर्ष सरकार चालवल्यांनी हा विचार केला नाही की टाटाचं पाणी आपण अलीकडे घेऊ आणि तेच पाणी जर खाली आलं तर आमचा हा भाग देखील सुजलाम सुफलाम होऊ शकतो, मग बारामती इंदापूरचा दुष्काळी भाग देखील सक्षम घडवू शकतो. हे करण्याची हिंमत आणि दानत आणि जिद्द आणि खंबीर नेतृत्व आहे ते देवाभाऊंचं आहे. त्यामुळं आपल्याला कमळाच्या चिन्हावर इथं मतदान करूया. युवराज पाटलांनी सांगितलं शेवटचा मुद्दा, पाणी उचलण्याचा जो खर्च आहे तो खर्च जर कमी करायचा असेल, नवे नवे तर तो खर्च शून्य करायचा असेल तर आपल्याला वीज मोफत आणावी लागेल. आणि विजेसाठी जर सौर ऊर्जेचा देवेंद्रजींचा प्रकल्प जर आपल्या ह्या भागात राबवायचा असेल तर तेवढी हिंमत आपल्या सरकारमध्ये आहे. जर पाणी उचलायची वीजच जर सूर्याच्या विजेवर तयार केली तर फुकट पाणी मिळवायची ताकद आपली आहे आणि एकदा पाणी फुकट झालं तर इथं आपल्याला पाणी कमी पडणार नाही. या संदर्भातल्या अनेक विषय आहेत. सरकार आपलं आहे, आपण राज्यात देशात सत्तेत आहोत, आपण पुणे शहरात पण आलो, पण जिल्हा परिषद हा आपल्या भागाचा आत्मा आहे. आणि माझी म्हणून विनंती आहे, यावेळी एकदा संधी द्या, परिवर्तन करून दाखवा आणि आपण आपल्या जे काय आम्ही आपल्या समोर विषय मांडलेले आहेत हे विषय आम्ही परिपूर्ण पद्धतीने पूर्ण करू. आपल्या अनेकांचे विषय मनात वेगवेगळे असतील, ते सगळ्यांचं परिमार्जन करायचं, ते सोडवण्याची ताकद आपल्या नेतृत्वात आहे, एवढंच सांगतो. तुम्ही आणि आम्ही वेगळे नाही, आम्ही सगळे कार्यकर्ते तुमच्यातलेच आहोत. तुम्ही कधीही आमचं बोट धरू शकता आणि आपले प्रश्न मांडू शकता. एवढंच बोलतो आणि थांबतो आणि सर्वांचे आभार मानतो. जाता जाता तिघांनाही कमळाचं चिन्ह, कमळाचं बटन, कमळासमोरचं बटन दाबून एकदा संधी द्या. संधीचं सोनं केल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर.